Good morning YouTube family. कारले बघा कसे आलेले आहे. कारले कारले, हे आहे कारलं. Good morning. कसं असतं ना यूट्यूब फॅमिली, समज येते त्या मम्मी पप्पा लग्न करून टाकता. धन्यवाद लाइक करने के लिए. गुड गुड आफ्टरनून. दिल से धन्यवाद आने के लिए. मैं कैसी हूँ? फिलहाल मैं ठीक नहीं हूँ. <laughs> फिलहाल मेरी तबीयत ही सही नहीं है. चार पॉइंट खून है, वो खून क्या बढ़ नहीं रहा है. टेंशन टेंशन चालू है फिलहाल. गुड आफ्टरनून आपको भी. आने के लिए दिल से धन्यवाद. ऐसे एक दूसरे को सपोर्ट करते रहिए.
और जो भी हमारी लाइव देखते हैं उनको भी कहना है कि वो भी हमें सपोर्ट करे, हर किसी को सपोर्ट करे. नमस्कार ताई, संघर्ष जीवनाचा. धन्यवाद ताई, आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? कशा आहात ताई तुम्ही? लाईक केल्याबद्दल पण धन्यवाद ताई, मनापासून धन्यवाद. असंच एकमेकाला सपोर्ट करत राहा. संजय भैया नमस्ते. अगं बाय, त्यांचं नाव संजय आहे का? संजय भैया आपको नमस्कार बोल रहे दीदी. त्यांना मराठी कळतं. संजय भाई आपको नमस्कार बोले दीदी. नमस्ते जी, नमस्ते. ताई, तुम्हाला तुम्हाला पण त्यांनी नमस्कार सांगितलंय. मी बरी आहे ताई, तुम्ही कशा आहात? ताई, मला बरंच नाही वाटत आहे हो. चार पॉईंट रक्त झालंय ना, तसं लय त्रास, काय ना काय काय ना काय प्रॉब्लेम चालूच आहे. इतक्या त्रासामध्येच मी एक एक आयडिया काढते आणि व्हिडिओ बनवते आणि व्हिडिओ अपलोड करते, माहिती आहे. आणि यूट्यूबवर पण तुम्हाला सांगू ना ताई, असं कुठलाही व्हिडिओ बनवायचा आणि टाकायचा असं नाही आहे. पब्लिकला आपले व्हिडिओ आवडले पाहिजे हा याचाही विचार करावा लागतो. कुठला आवडेल, कुठल्या गोष्टी आवडतील आणि सध्या काय म्हणजे कुठल्या याच्यावर जास्त चालू आहे. संजय भैया आपका भी चॅनल है क्या? हो, त्यांचा पण चॅनल आहे. नक्की त्यांच्या चॅनलला भेट द्या ताई, छान आहे. गाण्यांचंच आहे त्यांचं जास्त, पण छान असतं. जुने नवीन मिक्स गाणे वगैरे असतात त्यांचे पण व्हिडिओ छान आहे. भेट द्या त्यांच्या चॅनलला. संजय भैया आप भी चैनल पे जाइए उनके, आप भी सपोर्ट करें, दोनों एक दूसरे को सपोर्ट करिए. क्योंकि एक दूसरे को सपोर्ट करेंगे तो ही अपना कुछ होने वाला है. <laughs> सपोर्ट के बिना कभी कोई काम होता है क्या? ओके जी, और आने के लिए दिल से धन्यवाद. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? त्यांना मराठी पण कळतं. मला वाटलं होतं त्यांना मराठी कळत नाही, पण त्यांना कळतं मराठी. म्हणून मी मराठीमध्येच कमेंट वगैरे करते जास्त त्यांना. जे पण आमचे लाईव्ह बघतात त्यांना पण मला सांगायचं की तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. सही बात है, सपोर्ट करेंगे तो आगे बढ़ेंगे. वही तो बात है ना, हर किसी को ना ये बात समझ में नहीं आती है. अभी जिसकी समझ में आती है वो समझ जाए. हर किसी को तो बोलते हैं ना ज़बरदस्ती अपन समझा मतलब समझा ही नहीं सकते किसी को. जिसके समझ में आता है उनको एक बार बोल सकते हैं, बार बार बोलने में कोई मतलब नहीं है.
तुमचं काय चाललंय ताई? तुमचं बरं चाललंय ना? प्रत्येकाने स्वतःची काळजी घ्या आणि प्रत्येकाने जोरदार प्रयत्न करत राहा. आणि सहसा तुम्हाला सांगायला मला एक आवडेल की आपण जेव्हा व्हिडिओ अपलोड करतो ना, तर आत्ता सध्या म्हणजे कुठला विषय जास्त चालू आहे ना, त्या गोष्टीवर व्हिडिओ बनवा. खाना हो गया क्या आपका? नहीं, मैं सुबह चाय रोटी खाई है. <laughs> सकाळी मी चाय चपाती खाल्ली आहे. मग आता थोडं उशिराच जेवण होणार आहे. आपका खाना हो गया क्या? ताई, तुमचं जेवण झालं का? दोन तीन दिवस झाले मी लाईव्ह घेतलीच नाहीये. रोज नाही घेत मी, कधीतरीच घेते. हो ताई, निवांत आहे. ओके ताई. ताई, तुमचं नाव सांगा हो. नाव काय आहे तुमचं? चॅनलचं नाव छान आहे हा, संघर्ष जीवनाचा.
मी आणि वैशाली मग काय ते आणि आमचं कसं होतं, मग आम्हाला बाहेर कॅम्पस
सो छुट्टी होगी होगी खाना खा, एक बजे छुट्टी होगी खाना खाने के लिए.
मध्ये बाहेरच जायचं.
ओके.
मला
एकचा टाइम आहे जेवणाचा.
वैशाली
सीमाताई नमस्कार. वंदना ऑफिशियल, खूप खूप धन्यवाद ताई आल्याबद्दल, मनापासून धन्यवाद.
आम्ही दोघींनी
लाईक केल्याबद्दल पण धन्यवाद. आणि खरंच मला म्हणजे सगळ्यांना तेच सांगते मी पुन्हा पुन्हा की एकमेकाला फुल सपोर्ट करा.
चहा प्यायचो.
लगेच झाली का तुमची लाईव्ह सीमाताई? सीमाताई, तुमची लाईव्ह चालू होती का आता?
पैसे राहायचे आमच्याकडं.
Like done. खूप खूप धन्यवाद वंदनाताई आल्याबद्दल पण आणि लाईक केल्याबद्दल पण. आणि खरंच सर्वांना सा पुन्हा एकदा सांगते मी की सर्वांना एकमेकांनी फुल सपोर्ट करा. वेळात वेळ काढून प्रत्येकाने एकमेकाचे व्हिडिओ बघा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मग आम्ही काय करायचो, रेषेत व्हायचा कोणतरी व्हायचा
बाय बाय. आने के लिए बहुत बहुत धन्यवाद.
इथून आहे ना एक चॉकलेट घ्यायचं.
वंदनाताई, खूप खूप धन्यवाद. जेवण वगैरे झालं का वंदनाताई तुमचं? तब्येत वगैरे कशी आहे तुमची? प्रत्येकाने थंडीचं कसं वातावरण आहे ना, तर आपली आपली काळजी घ्या प्रत्येकाने, कारण थंडीचा बहुतेकांना खूप त्रास होतो, कारण खूपच गारवा आहे आता गावा साईडला तर खूपच थंडी आहे. बापरे, थंडीचं नाव सुद्धा घ्यायला पण थंडी वाजते मला. <laughs> थंडीचं नाव घ्यायला पण मला थंडी वाजते माहिती. मला बोलता बोलताच एक एक आयडिया येतात डोक्यामध्ये. आता याच्यावर पण बनवते मी, थांबा.
बोला वंदना ताई, जेवण वगैरे झालं का तुमचं?
किती टाइम नको हा चालू आणि चॉकलेट
जेवण वगैरे झालं का वंदना ताई?
गोळा करून ठेवायचे चॉकलेट जाणार नाही. लेक्चर चालून जायचं, सर येऊन जायचे वर्गात. एक दोन टाइम आला तर मग झाला ना त्याला. हा.
माझं नाही ताई, आज मी सकाळी चहा चपाती खाल्ली ना, तर थोडं लेट होईल आज जेवण माझं.
मग ते झालं, एक दोन टाइम टाइम आला तर थांबवतो.
माझं नाही आता थोडं उशिराच दोन वाजता जेवण करणार आम्ही.
मी त्याची ना मजा म्हणजे त्यांची ऍक्टिंग करत.
<coughs> असंच एकमेकाला सपोर्ट करत राहा, कारण एकमेकाच्या सपोर्टशिवाय काही होणार नाहीये. ज्याला कळेल त्यालाच कळते ही गोष्ट.
मी राहायची का मी वैशाली.
कारण आपण एकमेकाचे व्हिडिओ बघणार, शेअर करणार, सबस्क्राईब करणार एकमेकाला, तरच आपला पुढचा प्रवास सुरुवात होतो ना.
आम्ही बसायचो त्या स्टुडंटला ना टेस्ट
आपणच फक्त आपले व्हिडिओ बघणार तर कसं होईल? कसं चालेल आता?
असं बा म्हणजे सापडवलं होतं आम्ही असं त्यांची ऍक्टिंग केली.
वंदनाताई, तुम्ही गावावरून आहेत का हो?
नाही कशाला काय बोलाय हसायचं राहायचं
गावावरून आहेत का शहरात राहता तुम्ही?
मग तिसऱ्या लेक्चरला ईश्वरी आली तर आली, बळजबरी एक महिन्यातून दोन तीन टाइम आली तर आली, दोन तीन टाइम मी तिला खूप राहायची.
आहे की नाही कोणी आता?
आम्ही बळजबरी चल लागला
जय श्रीराम ताई. खूप खूप धन्यवाद ताई आल्याबद्दल. जेवण वगैरे झालं का ताई तुमचं?
तुमच्या टायमाला म्हणजे आम्ही काय जाऊ
माझं नाही झालं ताई, तुमचं झालं का? लाईक डन केलं ताई, धन्यवाद ताई. एकमेकाला असाच फुल सपोर्ट करा, कारण एकमेकाच्या सपोर्टशिवाय काही होणार नाहीये.
हा.
आज चहा चपाती खाल्ली ना ताई, मग आज उशीर आहे जेवण थोडं आमचं.
त्यानंतर मग मी ह्या क्लासला लागली जोशी मॅडमकडे जाडी करून पहिले तरी. तिथंच मग हे लोक भेटले ना, प्रणय, मनू.
कोरफडच्या झाडाची मला खूप हौस होते, झाली माझी हौस, लावली कोरफड मी दारामध्ये. <laughs>
कधीच बोलायची क्लासला बोलायचीच नाही मी कधीच नाही, कधीच बोलायची नाही
उन्हाळ्यामध्ये कोरफडचा खूप उपयोग होतो हा. केसांना वगैरे चेहऱ्याला वगैरे लावू शकतो.
बोलायची जरी एखाद्या वेळेस कामात बोलून घ्यायची.
थंडीचं नाही बाबा, थंडीचं ना ते गार असतं ना, त्याच्याने त्रास होतो.
चुकून डायरेक्ट डायरेक्ट
कोणीही थंडीमध्ये कोरफडचा वापर करू नये.
कधीच नाही सायकलवर यायची. त्याची ती सायकल म्हणजे आत्ता पण आहे त्याची सायकल. आणि कधीच बोलायची नाही. म्हणजे माझी ती पहिली हेच होती. मला जे फ्री वाटले का त्यांच्याशीच बोलायची मी. मला अनकम्फर्टेबल व्हायचं बोलायला.
काय नाही ताई, बस.
म्हणजे आमचं आमचं दोघींचंच इतकं होतं की आम्ही बोलायचो मुलांशी असं बोलायचो.
सध्या चार पॉईंट रक्त झालेले आहे, तोच विषय चाललाय माझा. <laughs> रक्त काय वाढत नाहीये, खाते पण रक्तच वाढत नाहीये.
फक्त बस तेवढं
त्या चार पॉईंट रक्तामुळे मला खूप त्रास होतोय ताई, माहितीये. तीन महिने झाले माझी कंटिन्यू लाईव्ह वगैरे नाहीये. तुमची तब्येत वगैरे कशी आहे ताई?
माझे लॉकडाऊन मध्ये जेव्हा माझा पर्सनल मोबाईल आला ना,
आता गेल्या आठवड्यातच दोनदा माझी म्हणजे इतकी तब्येत बिघडली होती ना की काय सांगू मी. घशात जीव आला होता माझा. क्षणभर असं झालं होतं की जीव निघून जाईन.
ही पोरगी
क्रांतिकारी जय भीम भावी नगरसेवक, खूप खूप धन्यवाद दादा आल्याबद्दल, मनापासून धन्यवाद. जेवण झालं का? नाही दादा, माझं जेवण बाकी आहे. तुमचं झालं का? बाकी काय चाललंय? मज्जेत आहात का? हो हो, मज्जेत आहे मी. भाजीपाला खात जावा. खाते हो, भाजीपाला सगळे खाते मी. कच्चे काय कच्चेचे कायचे काय सांगताय ताई? कच्चेचं काय? लाईक केले आहे, खूप खूप धन्यवाद. जीव जाईल असं काय काय झालं होतं? अहो तुम्हाला सांगू, असं उभं राहिलं का चक्कर येत आहे, उभं राहिलं का चक्कर येत आहे, इतकं मला त्रास होतोय सध्या.
माझ्या
आणि रक्त वाढायचा पत्ता नाही. मला तर खरं त्यांनी रक्ताच्या बाटल्या लावायला सांगितल्या होत्या, पण मला ते दुसऱ्यांचं रक्त लावायचं बोललं का खूप टेन्शन येतं.
हिंमतच झाली नाही कोणाशी बोलायची.
आता मला दोन का तीन दिवस झाले थोडं फ्रेश वाटतंय. आता बघू, गोळ्या संपल्या, किती दिवस असं फ्रेश वाटतंय माहीत कळेल मग. डॉक्टरांनी सांगितलं दोन तरी बाटल्या लावा. मी ना ताई नमस्कार ताई, आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. लाईक केल्याबद्दल पण मनापासून धन्यवाद. जेवण वगैरे झालं का मीना ताई?
काय झालं? झाली तयारी?
सर्वांनी एकमेकाला असंच सपोर्ट करा. बीट टॅमॅटो खाते हो ताई, बीट खाते, खजूर खाते. घ्या तब्येतीची काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद दादा, पुन्हा एकदा आल्याबद्दल पण, लाईक केल्याबद्दल पण, सपोर्ट केल्याबद्दल पण. असंच प्रत्येकाने एकमेकाला सपोर्ट करा. आणि जे पण आमची लाईव्ह बघताना त्यांना पण सांगणार मी की तुम्हीही आम्हाला सपोर्ट करा. हो ताई. मीना ताई, जेवण वगैरे झालं का? हो हो ताई बोलताय. हां, बाय ताई. खूप खूप धन्यवाद ताई आल्याबद्दल. असंच एकमेकाला थोडं फार वेळ काढून एकमेकाच्या लाईव्हला जात जा.
आणलेलं आहे का?
आणि एकमेकाला फुल सपोर्ट करा प्रत्येकाने. पण मला एका गोष्टीचा ना इतका आनंद आहे ना की काय सांगू मी. मी जसं म्हणजे माझं चॅनल सुरुवात केला, ह्याच गोष्टीचा मला इतका आनंद आहे ना, पुढे काय होणार मी त्या गोष्टीचा विचारच करत नाही आहे. <laughs> फक्त आपल्या यूट्यूब फॅमिलीला व्हिडिओ आवडतील असा प्रयत्न आहे माझा सध्या. तुम्ही जेवण केलं का ताई? ताई माझं जेवण बाकी आहे. आज मी चहा चपाती खाल्ली होती ना, म्हणून आज भूक नाही आहे लवकर, तर दोन वाजेपर्यंत जेवण करेल आज मी. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून धन्यवाद, सर्वांनी आल्याबद्दल, सपोर्ट केल्याबद्दल आणि लाईक केल्याबद्दल पण.
त्यांना मला शांत बसा पाहिजे घंटे बसते रिकामी नाही खेळू राहिली ना. विचारून गेले तेव्हा लोक नाही म्हणे शांत बसा.
कारण आपण एकमेकाला असं सपोर्ट करणार नाही ना तोपर्यंत आपण पुढे जाणार नाही आहे. प्रत्येकाने प्रत्येकाला सपोर्ट करा.
रिकामी माणसं नाही तिथे.
मीनाताई, पप्पांना किती दिवस झाले हो? महिना झाला का? सव्वा महिना झाला का वडिलांना? तुम्हाला सांगू मीनाताई, तुम्ही जेव्हा मला सांगितलं ना पप्पांचं असं झालं, तेव्हा मी माझ्या चॅनलचं नाव चेंज केलं. आणि तुम्हाला सांगू ना, मला म्हणजे लगेच मा विसर तर पडत नाही हो आईवडिलांचा कधी, पण सारखं आठवण करून रडत बसणं बसलं तर कोणी डोळे पुसायला पण येत नाही. मग सारखं रडून पण आपणच आपले डोळे पुसायचे, तर मग सारखं मी डोळ्यात पाणी नाही आणत.
काय सहन
आठवण तर आहेच, त्यांना विसरायसारखं म्हणजे नाहीच आहे. आई वडिलांना कोणीच विसरणार नाही. आणि प्रत्येकाला सांगेल मी, ज्यांचे पण आईवडील आहेत ना, खूप जीव लावा आपल्या आईवडिलांना, खूप काळजी घ्या आपल्या आईवडिलांची प्रत्येकाने. कारण आई वडील आहेत तर जग आहे, नाही तर काहीच नाही आहे. काहीतरी लोकांना आईवडिलांची किंमत नाही राहत. मी स प्रत्यक्ष बघितलंय या घटना, खूप वाईट वाटतं. <coughs> त्याच दिवशी मी तुम्हाला सांगू ना, त्याच दिवशी मी चॅनलचं नाव चेंज केलं ताई. माझ्या म्हणजे मनाला इतकं म्हणजे लागून गेलं ना, मला खूप म्हणजे ऐकूनच म्हणजे वाईट वाटलं.
मग अशी देऊ राहिली मी तुम्हाला.
रात्री पण मला पप्पांची आठवण आली.
बाय ताई, धन्यवाद ताई आल्याबद्दल, मनापासून धन्यवाद. मनावर मनादारे चालू आहेत. मक्कावर द्वारे चालू आहेत. ओके ताई, धन्यवाद आल्याबद्दल, मनापासून धन्यवाद ताई. वेळात वेळ काढून तुम्ही आलात. असंच असंच प्रत्येकाने एकमेकाला वेळात वेळ काढून वेळ काढून प्रत्येकाला भेट देत जा चॅनलला. चॅनलला पण भेट द्या, लाईव्हला वेळ भेटला तर लाईव्हला पण जा.
ए धुणं तिकडे टाका बर का, इकडे नका टाकू. आमच्या इकडे धुणं नका टाकू. हा काय हा बोला हो. हा बोला ना. हा कसलं आहे हो? अहो तेव्हा बी टाकलं ते आलं नाही ना. किती वाजता? किती वाजता? हा चालेल चालेल. तुम्ही लावा बरं का आमच्याकडं. नाही हो, इकडं कोणी नाही बाई. अहो नाही, इकडं सर याच्यावर लाल शहरात टाकून ठेवलं यांनी. आणि अन्नपूर्णाचं चालू आहे बायांचं इकडे. हा ते शोभन ते आहे ना, त्यांचं चालू आहे. हा ए हिला दणकारा बरं का हो, तिकडे टाका म्हणा तू ना, आमच्या दुनाकडे दुना नका टाकू म्हणा तुम्ही.
ओ मॅडम, ऐकू येतंय?
तुम्ही एवढी जागा आहे, तुम्हाला दिसत नाही का म्हणा?
तुमच्या दाराच्या समोर तार आहे, ती सोडून तुम्ही इकडं कसे काय टाकता, मला तेच कळत नाही.
लोकांच्या दारी कसं तुम्ही धुणं टाकताय?
मला तिकडं गोधड्या टाकायच्या आता.
धुणं आहे आमचं.
नाही, मला तिकडे गोधड्या टाकायच्या आहे तिथं. आ इकडे.